गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये गाडी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना शिवाजीनगर पोलिसांनी गजाआड करून त्यांच्याकडून चार मोटारसायकली असा सुमारे 1,95,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये सागर चव्हाण राहणार कुडची रायबाग तर सौरभ बंडगर राहणार आंबेडकर नगर बोलवाडा मिरज या दोघांकडून चार मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. ही कारवाई शिवाजीनगर पोलिसांनी केली. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र, कर्नाटक राज्यामध्ये गाडी चोरीचं प्रमाण वाढलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात मोठ्या प्रमाणात गाडी चोरी केली जाते. याच अनुषंगाने पोलिसांची दिवसा व रात्री गस्त चालू होती. काही दिवसांपूर्वी शहरामध्ये कर्नाटकातून दोन इसम गाडी चोरण्यासाठी येणार असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली होती. याच आधारे पोलिसांनी सागर चव्हाण व त्याचा जोडीदार सौरभ बंडगर हे दोघे एका टू व्हीलरवरून येत होते. त्यांना पोलिसांनी अडवलं असता ही गाडी कोणाची विचारली असता यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी स्प्लेंडर गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सागर व सौरभ यांनी या कर्नाटक व इचलकरंजीमधून चार गाड्या चोरल्याची कबुली दिली. यामध्ये शिवाजीनगर हद्दीतील स्प्लेंडर गाडी तर कागवाड पोलीस स्टेशन हद्दीतील एक बुलेट व एक स्प्लेंडर गाडी तसेच कुडची कर्नाटक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक होंडा शाईन अशा चार गाड्या चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये सागर चव्हाण राहणार कुडची रायबाग, सौरभ बंडगर राहणार आंबेडकर नगर बोलवाड मिरज या दोघांकडून अन्य चोरीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. शिवाजीनगर पोलिसांनी चार गुन्हे उघडकीस आणलेत. यावेळी शिवाजीनगरचे अधिकारी व कर्मचारी यांनी गुन्हा उघडकीस आणण्यात मोठी कामगिरी केली. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Samirsinh Salve यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याची उकल झाली.